जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बाबल्या गती वाढव, बाबल्या गती वाढव. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. बाहेर बाहेर जातोय, रुपन चुकवतोय. आला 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 बाबल्या. बाबल्या पडला तरी पण बुलेट त्याला घेऊन येणार आहे, बुलेट त्याला घेऊन येणार आहे. एवढ्या जोरात बाबल्या उठावं लागेल. बाबल्या बैलांची गती वाढली कमी. जाऊ दे जोरात. सुरुवातीलाच बैलांना चिखल आहे, रुपण आहे. या शेतामध्ये घाटी बैलांचा पेस लागणार आहे. बघा बैल गतीच घेत नाही, कारण छकड्याला सुक्या मातीत पळायची सवय असते आणि त्याच्यात हा कोकणचा तांबडा चिकट चिकट चिखल, काळ्या भुसभुशीत मातीत पळणारी ही बैल आज कस लागणार आहे. मला नाही वाटत आज ओंकार घाणेकरचा रेकॉर्ड इथं तुटला जाईल का नाही, शंकाच वाटायला लागली. सुरुवातीला ड्रायव्हर पडतोय. जोडी वेगाची होती असुर्ड्याच्या मैदानात, या जोडीला पहिला नंबर केला होता. तीची जोडी आहे, पण दुर्दैवानं ड्रायव्हर पडतोय. सुरुवातीला ज्या जेटी साहेबांनी बळीराजा शेतकरी संघटनेला 1500 रुपयाची देणगी पण दिलेली आहे, त्यांची नामांकित जोडी होती, पण दुर्दैव की सुरुवातीला ड्रायव्हर चिखलात पडतोय. जबरदस्त वेग होता असुर्ड्याच्या मैदानात. आणि चल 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 बघूया ओंकार घाणेकर पावलं उठायला पाहिजे, पावलं उठायला पाहिजे. घे बाहेरच्या बैलाला आत घे. बैल बुजरा झालाय, बाहेरचा बैल कावरा बावरा करतोय. आमचे मित्र महेश बने बुवांचा हा साध आहे, बैल खड्ड्यात गेला. दुर्दैव ओंकार घाणेकरचे प्रयत्न असफल होणार आहे. बघूया, तरी सुद्धा हरकत नाही. इथं घाटीमध्ये कोण नंबर मारील काय सांगता येत नाही. परत दुसरा बैल पण मुस्कानतोय. बऱ्याच ठिकाणी रुपण झाले, मैदान थोडस अवघड.
जबरदस्त जोडी आपण पाहतोय. नखऱ्या, वा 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 वा, राणा आणि नखऱ्या. पण जोडीचा वेग पाहिजे तसं वाटत नाहीये या ठिकाणी. पुन्हा एकदा मंदावलेला वेग, पण अमोलच्या हातामध्ये खऱ्या अर्थानं जादू आहे. अमोल उठव. वा वा, पुन्हा एकदा ज्या ठिकाणी वेग वाढायला पाहिजे मित्रांनो त्याच ठिकाणी अडचणीचा प्रवास या ठिकाणी निश्चितच तयार होतोय. आणि या अडचणीच्या प्रवासावर मात करून जो पावलांची खऱ्या अर्थानं जादू दाखवणार, कसरत करणार तो अव्वल नागरिक. मैदान खूप अडचणीचं होऊ लागलंय.
शाबास रुपये, चल पावलं उचलायला पाहिजे मित्रा. प्रत्येक मैदानात गुलाला, आज सुद्धा गुलाला जर टिकून राहायचं असेल तर आपली क्षमता दाखवणं गरजेचं आहे. पळतोय जोरदार
या ठिकाणी मित्रांनो. पुन्हा एकदा मैदान खूप मोठं आपण पाहतोय, अडचण निर्माण होते, पण त्या अडचणीवर मात करून प्रत्येक झाकी मात्र या ठिकाणी वाट काढू लागले.
साहेब, मला वाटत नाही पण.
चल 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 बाब्याला राजा जबरदस्त जोडी सुटले. घे ओंकार, आत घे, आत घे, आत घे. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, हरकत नाही हरकत नाही, चांगले पळतात. अहो येऊ दे, वाढव वाढव वाढव. ओंकार तू उभा राहा. ओंकार उभा राहिला तर ओंकार येणार. ओंकार आला. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. शाबास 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 शाबास. आला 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 आला. आणि या ठिकाणी सुंदर 27-97. माझ्याकडे
सोनिया चल रतन. वा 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 वा, देवा गुरव पुन्हा एकदा सुधीर शेठ सावर्डेकर यांच्या सोन्याला आणि रतनला हाकण्यासाठी सज्ज. जाऊ दे देव्या, जाऊ दे जोरात. शाबास, या ठिकाणी पाहतोय आपण.
हो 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 हो. उठ देवा उठ. जाऊ दे जोरात. भाई देवगडकर जोडी पडतो. भाई आवाज जर उठो उठो उठो. पावलं उठायला पाहिजे तुझी, पावलं उचल चल. हे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. खूप मोठा प्रवास करून आलेली जोडी आहे. ड्रायव्हर उभा आहे परंतु बैल गती दुर्दैव दुर्दैव रुपणीमध्ये बैल जातोय. मोठी रुपण झाली त्या परतानावर. सिद्धू दादांचा अंदाज मला वाटतं शेवटपर्यंत राहणार.
चल सुजित बोलते. हा बाहेर बाहेर
मुन्ना वाढव, मुन्ना वाढव, घे चढायला आत घे, चढायला आत घे. पुढची रुपण सांभाळ, रुपण सांभाळ. ओहो बैल तिथंच गेला. उचल उचल, शिवाला पुढे कर, शिवाला पुढे कर. दुर्दैव, अहो दुर्दैव जोडी. आओ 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 आओ. हा
महाकाल जबरदस्त महाकाल. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे संदीप, जाऊ दे जोडी. बिंदास जोडी जोरदार जायला पाहिजे. जर नंबरात राहायचं असेल तर निश्चितच पिस्तूल आणि महाकालची जोडी जबरदस्त आहे. अडचण अडचण प्रवाह. हा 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 हा. उठ उठ संदीप उठ. खूप मोठी रूपम तयार झाले तरी सुद्धा जॅकीचं कौतुक आहे मित्रांनो. या ठिकाणी एक उत्कृष्ट जॅकी आहे, ज्या जॅकीनं प्रभावशाली कामगिरी केलेली आहे मित्रांनो, तोच साहिल मध्ये चालतोय बघा कसा कसा उड्या मारतोय. वा वा, अडचणीचा प्रवासावर मात करून आता मात्र तयार होतोय. जाऊ दे,
आला आला आला.
नाद करायचा नाही. वा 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 वा, आतापर्यंत निलेश दादा नागवेकरांचा नाद करायचा नाही. चल साहिल बने उठ, साहिल बने उठ, चल. अंतिम टप्प्याकडे जोडी जाते. अंतिम टप्प्याकडे बराच मोठा अडचणीचा प्रवास.
हे शंकर अतिशय जबरदस्त जोडी सुटले या ठिकाणी.
मुन्ना गुरव शंकर आणि सोन्याच्या जोडी अतिशय जबरदस्त. आपण पाहतोय मुन्ना गुरव. हो हो हो, अडचणीचा
वाढव वाढव शंकरला वाढव, शंकरला वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 2-3 खतरनाक टप्पे पार पडून आता शेवटच्या टप्प्यात आलाय पुन्हा. अरे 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 परत बैल पडतोय. खरोखर मैदान डेंजर झालंय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. प्रत्येकाने आपली काळजी घ्या. येऊ दे जोरात. गती वाढवायला बैल पण घाबरतात, नांगरी पण घाबरतोय. किती आहे? 32.
शंकर,
चल चल चल, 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 जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त जोडी सुटले. शंकर आणि परशाचा साथ पडतोय. एवढे एवढे एवढे, आला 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 आला. राम जाधव जबरदस्त वेगात जोडी पळवतोय. एवढे एवढे एवढे, अरे अरे अरे, दुर्दैवानं शंकर पडतोय. उठो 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 उठो, एवढे एवढे एवढे, आलाय आलाय. 20 सेकंदात जोडी इथपर्यंत आली होती, पण दुर्दैवानं बैल पडतोय. 27-35. जाऊ दे जोरात, जाऊ दे. बघूया मुन्ना गुरव काय करणार. ज्या मुन्नाला मगाशी सिद्धू दादाने 5000 दिले तो मुन्ना आता अजून पुढे येणार का बघूया. जबरदस्त जोडी परत एकदा त्याच. अरे, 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 दुर्दैव, छब्या जातोय खड्ड्यात, मुन्ना जातोय, पण मुन्ना उठला, परत मुन्ना उठला. घे छब्याला पुढे कर, छब्याला पुढे कर, छब्याला पुढे कर. जाऊ दे जोरात. बैल मात्र धबाकला त्या खड्ड्याला. निश्चितच धबाकणार बैल, कारण ही गोडी जात आहे. घाटी बैल म्हणजे गोड आहे. ए पप्पू! चल, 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 साहिल चालते टिकला पाहिजे. ही जोडी रेकॉर्ड करू शकते. बघूया काय होतंय. कपडे कुठे गेला? अरे अरे अरे, बाहेर गेला का काय? काय इथनं दिसत पण आला का, आला का, आला. वाढव वाढव, वेग वाढव, वेग वाढव.
शाबास, साहिल चालतेचं कौतुक आहे मित्रांनो.
जबरदस्त.
170 दोऱ्यामध्ये त्यानं अव्वल क्रमांक काढला होता. तो साहिल.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
शाबास, जबरदस्त.
वा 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 वा, पडून झडून सुद्धा बघा केवढा जोरात आला. काय झालं? वाढव.
हा, जोडी सुट्टी आता जाऊ दे.
नितेश, जोडी पुढे जाऊ दे. हे नखऱ्या, बघूया सिद्धू दादा ब्रिज यांच्या गावातली जोडी पळते. रोशन सुहास ब्रिज तांबेडीकरांचा साथ पळतोय. बाबल्या चिले जोडी पळवतोय. हो हो, तोच तो खड्डा जो सगळ्यांना वाटवायला पाहिजे. डेंजर खड्डा झालाय. तिथून बाहेर न जो जाईल ना तोच बाजी मारणार.